अं, काय सांगताल भाऊ आपण अं, जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात कोणाचा मत आहे, कोणी बाजी मारणार या निवडणूक?
मी सांगतो, नागरे साहेब आणि मेघना दिदी बोर्डीकर या दोघांमध्येच लढत आहे.
मारणार या निवडणुकीत?
जनशक्तीचा जर हिशेब केला तर भांबळे साहेब, धनशक्तीचा हिशेब केला तर बोर्डीकर साहेब.
बरं.
मेघना दिदीच निवडून येईन असं वाटतंय मला.
अच्छा.
आपली दिदूबाई येईन.
दीदी येईन. काय सांगताल आपण साहेब?
नागरसाहेब लोक चर्च करत बघायला.
आम्ही तर आज संध्याकाळी फटाकडे वाजलो बाराच्या नंतर लगेच.
कोण येणार निवडून?
भांबळे.
कोण येणार?
हे मेघनाताई.
मेघनाताई.
हो.
कोणी बाजी मारणार?
तुतारी, तुतारी येईल.
तुतारी येईल. मग कशा पाहतात निवडणुकीला?
निवडणूक चांगली, तुतारी येईल.
तुतारी येईल.
गावामध्ये नागरे साहेब, नागरे साहेब वंचित बहुजन आघाडीला लीड आहे.
नागरे साहेब. कोण येणार निवडून?
इतक्या दिदीची शक्यता आहे आमच्याकडे.
दीदी संदर्भात अं, कोणी निवडून येणार?
भांबळे, भांबळे साहेब.
अच्छा, कोण? अं, भांबळे साहेब येणार. कोण येणार?
आपल्या म- दिदी. पहिल्या वेळेस पस्तीस मताची लीड होती, आता शंभरची राहील.
आज आपण जिंतूर विधानसभा निवडणुकीसंदर्भात मतदारांचा कौल कोणाकडे गेला आणि कोणी कोणी बाजी मारणार आणि कोणाची येण्याची आहे शक्यता आहे हे अ, म- मत मांडण्यासाठी आपण मतदारकडून आलेलो आहो. अ, काय सांगताल भाऊ आपण अ, जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात कोणाचा मत आहे, कोणी बाजी मारणार या निवडणूक?
मी सांगतो, नागरे साहेब आणि मेघना दिदी बोर्डीकर या दोघांमध्येच लढत आहे आणि ह्या दोघांपैकी एक जण येणार, निसटता पराभव अ, जिंकणार तीन ते चार हजाराच्या लीडनं जास्तीत जास्त.
बरं, आपल्या गावात अ, स- सर्वात जास्त मत कोणाला पडले?
आमच्या गावामध्ये नागरे साहेब, नागरे साहेब वंचित बहुजन आघाडीला लीड आहे.
आता किती टक्केवारी पडली अंदाजानं आपल्याला सांगू शकताल का किती टक्के?
ऐंशी टक्के मतदान झालं, त्याच्यापैकी प पन्नास टक्के नागरे साहेब आणि चाळीस टक्के तीस टक्के जवळपास अ, बोर्डीकर आणि पाच एक टक्के भांबळे साहेब.
बरं, हा महायुती सरकार सरकारकडून महिलांना लाडकी बहीण योजना सुरू केली, त्या योजनेचा काही फरक पडेल का मतदानावर?
हो, फरक पडणार. सेलू तालुक्यामध्ये मेघना दिदीला लीड राहणार.
धन्यवाद. हा, काय सांगताल आपण महाराज, जिंतूर विधानसभा निवडणुकीसंदर्भात अ, निवडणुकी झालेली आहे, निवडणुकी सर्व सर्वांचे मतदारांचे मत मतपेटीत बंद आहेत, अ, कोणाची येण्याची शक्यता आहे, कोणी बाजी बाजी मारणार ह्या निवडणुकीत?
जनशक्तीचा जर हिशेब केला तर भांबळे साहेब, धनशक्तीचा हिशेब केला तर बोर्डीकर साहेब.
बरं, किती किती मताचा फरक येईन भावणे साहेब निवडून?
भांबळे साहेब अगोदर तर तीस चाळीसच्या फरकाने यायला पाहिजे, आता दहा एक हजारांनी येतील.
बरं, आपल्या या मतदारसंघात अ, विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर सुद्धा आहेत आणि वंचित वंचित बहुजन आघाडीकडून अ, सुरेश नागरे सुद्धा आहेत. या या दोघांपैकी कोणी नाही निवडून येणार?
नाही नाही, नागरे साहेब अगोदर होते पण काय मागून नाही, तीन नंबरला.
काय सांगता भाऊ आपण ह्या निवडणूक संदर्भात अं, कोणी निवडून येणार?
भांबळे, भांबळे साहेब.
अच्छा, कोण? अं, भांबळे साहेब येणार.
हो.
आता किती मताच्या फरकाने येणार?
न वीस एक म वीस हजाराच्या मताने येतील.
बरं, आपल्या गावात सर्वात जास्त मतदान कोणाला पडले?
आमच्या गावात पड वंचितला.
मला महिलांची काय आकडेवारी सांगू शकता का आपण, कोणाकडे जास्त गेली असेल महिलांची ह्या? कारण की महा महायुती सरकारने महिलांसाठी अं, लाडकी बहीण योजना आणलेली, त्या लाडकी बहिणी योजनेचा काय फरक पडणार का मतावर?
हो, पडणार ना.
आता कोणाकडे जाणार त्यांचा कौल महिलांचा?
भाजपला जाणार मतदान.
जाणार. ठीक ठीक. काय सांगू शकताल का का आपण अं, ह्या मतदान संदर्भात अं, कोण कोणाची हवा होती आणि कोणी निवडून येणार अं, जिंतूर विधानसभा निवडणुकीत?
आता ते काय माहीत बा, आपण जातच नाही त्या प्रचाराला, तर काय आता.
नाही तर आपल्याला आपला अंदाज शक्यता कोण येणार निवडून?
इतक्या- इतक्या दिदीची श- शक्यता आहे आमच्या इकडे.
दिदी.
दिदीची.
अच्छा अच्छा अं, किती मताच्या फरकाने येईल?
हो. आता किती पण येणार बा.
बरं, आपल्या गावात स- सर्व मतदारांनी मतदान केलं का?
हो.
अं, महिला महिलांचा मतदान या निवडणुकीत जास्त झाला असा वाटायला सर्व?
दिदीला झालं आमचं जास्त.
महिलांचा.
महिलाचं बी गड्याचं बी.
दिदीला झाला.
दिदीला झालं जास्त आमच्या इथं.
ठीक ठीक. अं, काका, काय सांगू शकताल आपण मतदान संदर्भात अं, एकूण प- परिस्थिती पाहता आपल्या मतदारसंघात अं, कोणी निवडून येणार?
आपल्या म- दिदी. पहिल्या वेळेस पस्तीस मताची लीड होती, आता शंभरची राहील लीड गावातून.
अच्छा, बरं, ह्या निवडणुकीत अ, माजी आमदार विजय भांबळेसुद्धा उभे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून सुरेश नागरेसुद्धा उभे आहेत. अ, महायुती सरकारकडून महिलांना जे अ, लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केली, त्या लाडकी ब बहिणीचा काही फरक पडेल का मतदानावर?
सवालच नाही. भांडी न ते साडेसात हजार लाडकी बहिणीची.
त्याचा त्याचा फरक पडणार?
हां, फरक
आपल्या गावातील महिलांनी सर्वात जास्त अ, कोण मतदान केलं महिलांनी?
हां, महिलांनी केलं ना का पुरुषनं केलं सर, कामच तेच केलं.
आणि विरोधांनी युवक मत मतदारांनी कोणा मतदान केलं?
ते अं, नांगऱ्याचं मतदान इकडंच झालं आमच्या इकडंच.
आज आपण ब्राह्मण गावात अ, मतदारांचा कौल कोणाकडे गे गेला आणि मतदारांचा काय आहे ते ऐकण्यासाठी आलेलो. अ, काकू, आपण सांगू शकताल का, अ, जिंतूर विधानसभा मतदारसंघात अ, जे निवडणूक झाली, प्रक्रिया झाली, तर आपल्या मताने कोण येईल निवडून, कोण येईल?
ते सांग दिदी म्हणा.
म्हणजे का म- बरा महा महा- महाविकास
हो ना, माय काय कुठं
मा- नाही नाही महायुतीकडून जे आपल्याला लाडकी बहीण योजना सुरू केली सरकारने, त्या निवडणुकीचा फायदा झाला का?
आता पगार आली म्हणून माय अजून काय उचलली नाही.
बरं, काय फरक पडणार का महिलांच्या मतात मतात या निवडणुकीत?
पडन.
पडन का? हा, कोणी निवडून येणार? सांगा ना आपलं मत, आपलं मत सांगा, आपण सांगू शकतो.
आपली दिदूबाई ती.
हा, काय म्हणताल काका, आजच्या निवडणूक संदर्भात निवडणूक झाली, कोणी निवडून येणार?
हे मेघनाताई.
नाही होत आहे.
हो.
पण आपल्या गावात अं, किती आकडेवारी झाली काय सांगू शकता?
चारशे चारशे झालं मतदान.
चा- गा- टक्केवारी?
चारशे म्हणालो ना.
चार- चारशे मधून झालं.
हा, त्याला लीड नाही.
काय सांगता मामा आपण अं, या निवडणूक संदर्भात आपला कौल कोणाकडे आहे? कोणी निवडून, कोणी बाजी मारणार?
तुतारी, तुतारी येईल.
तुतारी.
हो.
बरं, हा म- म- महाविकास महायुतीकडून जे महिलासाठी देण्यात आलेली आहे लाडकी बहीण योजना, त्या योजनेचा काय फरक पडणार का ह्या मतदानावर?
काय फरक पडणार नाही.
काय सांगता काका आपण ह्या मतदान निवडणूक संदर्भात अं, कोणाची येण्याची शक्यता आहे, कोण येईल निवडून?
आता काय सांगावं अंदाज?
तरी आपण आपला एक अंदाज आपला अंदाज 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 सांगायचा, अंदाज कोण येईल?
हे का आपल्याला सांगताच येईना काही.
ठीक आहे. काय म्हणताल आपण ह्या निवडणूक संदर्भात? अं, हा सांगा, निवडणूक संदर्भात आपण कशा पाहतात निवडणुकीला?
निवडणूक चांगली, तुतारी येईल.
तुतारी येईल. किती मतांनी येणार आपला अंदाज?
शायद सांगू शकत थोड्या थोड्या मताने येईल.
पण आपल्या गावात सर्वात जास्त कोण मतदान झालं?
तुतारीला, तुतारीला.
मतदारांचा कौल कोणाकडे?
तुतारी.
अं, काय सांगतील आपण साहेब?
नाही नागसाहेब, लोक चर्च कर बघायला.
अच्छा.
पण त्याला का चालले.
बरं, आपल्या गावात राजवाडे गावात झालेल्या मतदान आकड्यापैकी आपण सांगू शकता?
पाचशे मतदान, पाचशे मतदान.
तर किती टक्के किती टक्के झाला?
आणि ऐंशी टक्के झालं.
ऐंशी टक्के बरं झाला. गावात इतर मतदान बरं आहे. सध्या अं, महाविकास आघाडीकडून महायुती आघा महायुतीकडून ते लाडके बहीण योजना झा- सुरू करण्यात आली.
लाडकी बहीण बंद झाली, बंद झाली.
बंद झाली. काय सांगताल आपण भाऊ, अं, आज अं, उद्या अं, जिंतूर विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे, ते नि- निकाल संदर्भात आपण काय?
तुतारी आम्ही. दादा, आम्ही तर आज संध्याकाळी फराकडे वाजलो की बाराच्या नंतर लगेच.
कोण येणार निवडून?
भांबळे.
भांबळे साहेब कसं काय सांगतील?
नाही, नंबर एक माणूस आहे लगेच, गरीब माणूस आहे.
आपल्या आपल्या गावात अं, कसं मतदान झालं?
भांबळ्याला लीड देऊ दिली आम्ही लगेच इथून.
अच्छा.
हो, काय ते आहे.
बरं, विद्यमान आमदार अं, मेघनाजी बोर्डीकर सुद्धा आहेत आणि त्यांनी महिलेसाठी जे सुरू केलेली आहे अं, लाडकी बहीण योजना, त्या योजनेचा काय फरक पडेल?
ते आम्हाला पसंत नाही लगेच काय द्यायचं न द्यायला पोहतो ना ते. काय सोयाबीनला काय भाव द्यायला, कापसाला काय भाव द्यायला लगेच ते सांग. सोयाबीन आमचं आमच्या घरामध्ये कापूस आहे, घरामध्ये काय भाव द्यायला त्यांनी सांगा ना तुम्ही. येईन तर
समजा अं, अभि अं, सत्य समजा समजा महाविकास आघाडी आली तर आपल्याला विश्वास आहेत का की महाविकास आघाडीतील वाढलेले भाव किंवा आपल्याला वाढून देतील?
वाढ देईन शंभर टक्के लगेच.
ठीक आहे, धन्यवाद. आपला अंदाज?
मेघना दिदीच निवडून येईन असं वाटतंय मला.
अच्छा. अ, बरं, आपल्या गावातील अ, मतदानच्या आकड्यावर सांगू शकता का किती झाली, किती टक्के झाली, किती मतदान झालं आपल्या गावात?
ब्राह्मणगावमधून दिदीला चारशे मतदान आहे तर दोनशे तरी पडलं असेल दिदीला मतदान. आणि भांबळे साहेबाला काय पडलं असेल दीडशे आणि वंचित बहुजनला काहीतरी पडलं पन्नास साठ पडलं असेल असं बोलतो.
बा या मतदान अ, म- प्रक्रियेत युवकांचा क- क- कसा राहिला मतदान? युवकांनी केलं का भरपूर मतदान?
भरपूर मतदान केले युवकांनी दिदीला.
समजा दिदीच निवडून येईल.
दिदीची येईन असं वाटतंय.
बरं, आपल्या मतदारसंघात अ, विद्यमान आमदार अ, माजी आमदार भांबळेसुद्धा आहेत, वन- वंचित बहुजन आघाडीकडून सुरेश नागरेसुद्धा आहेत. अ, त्यांना मतदान केलं नाही का मत मतदारांनी?
हा, केलं असं सांगता येत नाही काही कोणी येईन म्हणून. तर तुम्हाला एवढं बोलतो, दिदी येईन असं सांगतो मी. दिदी दिदीनं कारण दिदीमुळं लय.
चला, आपला विश्वास आहे, दिदी निवडून येतील.
हा, असं दिदीच निवडून येईल.
शंभर टक्के येतील.
कामं दिदीनं चांगली केली.
विधानसभा मतमोजणी परभणी पंचवीस, गंगाखेड एकतीस, पाथरीत तीस फेऱ्याद्वारे मतमोजणी होणार. परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभेसाठी घेण्यात आलेल्या मतदानाची मोजणी शनिवार तीस नोव्हेंबर रोजी विधानसभा मुख्यालयी होणार असून चौदा टेबलवर होणाऱ्या या मतमोजणीत सर्वाधिक फेऱ्या जिंतूर बत्तीस तर सर्वात कमी पंचवीस फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी, पाथरी, जिंतूर व गंगाखेड या चारही मतदारसंघात मतदान शांततेत पार पडले. या मतदानाची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर शनिवार रोजी होणार असून यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. मतमोजणीसाठी चारही मतदारसंघात चौदा टेबल लावण्यात आले असून टपाली मतदानासाठी जिंतूर सात, परभणी सहा, गंगाखेड आठ व पाथरीसाठी सात टेबलवर मतमोजणी होणार आहे. परभणी मतदारसंघात तीनशे अडोतीस मतदान केंद्र असून पंचवीस फेऱ्या, जिंतूर चारशे अडोतीस मतदान केंद्र बत्तीस फेऱ्या, गंगाखेड चारशे बत्तीस मतदान केंद्र एकतीस फेऱ्या व पाथरीत चारशे पंधरा मतदान केंद्र असून तीस फेऱ्याद्वारे मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी पर्यवेक्षक, सहाय्यक कर्मचारी आणि सूक्ष्म निरीक्षक यांची विधानसभा निहाय नेमणूक करण्यात आली आहे. मतमोजणी केंद्रावर मोबाईल आणि कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू आणण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. सर्वच ई व्ही एमची मतमोजणी झाल्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी ड्रॉ पद्धतीने निवडलेल्या शून्य पाच मतदान केंद्राच्या व्ही व्ही पॅट स्लिपची मोजणी करण्यात येणार आहे. मतमोजणीसाठी नेमण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची पहाटे पाच वाजता उपस्थित राहण्याची सूचना देण्यात आली असून सकाळी सात वाजेपर्यंत उमेदवार अथवा निवडणूक प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत स्ट्रॉंग रूम उघडण्यात येणार असून सुरुवातीला टपाली मतमोजणीची सुरुवात होणार असून त्यानंतर ई व्ही एम मशीनची मतमोजणीला सुरुवात होणार आहे. दरम्यान मतमोजणी केंद्रावर जिल्हा पोलीस दलाकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अनधिकृत होर्डिंग्ज विरोधात दंडात्मक कारवाई होणार. परभणी महानगरपालिका हद्दीत कोणत्याही नागरिक, वाणिज्य संस्था, जाहिरात संस्था, सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था, राजकीय पक्ष आदींनी परभणी महानगरपालिका प्रशासनाच्या परवानगीशिवाय hoarding board, banner, poster, kiosks, झेंडे, भित्तीपत्रके उभारू नये, असे आवाहन आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केले आहे. बंबई उच्च न्यायालयातील प्रलंबित जनहित याचिका एकशे पंचावन्न दोन हजार अकराच्या अनुषंगाने न्यायालयाने वेळोवेळी विस्तृत आदेश पारित केले आहेत. त्यानुसार मा परभणी महानगरपालिका क्षेत्रात महानगरपालिकेच्या परवानगीशिवाय hoarding board, banner, poster, kiosks, झेंडे, भित्तीपत्रके उभारता येणार नाहीत. महानगरपालिकेने होर्डिंग, बॅनर उभारणीसाठी जागा निश्चित केलेल्या आहेत. या निश्चित केलेल्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात होर्डिंग, बॅनर, पोस्टर उभारणीसाठी महानगरपालिकामार्फत नाहरकत प्रमाणपत्र देण्यात येत आहे.
तसेच विनापरवानगी लावण्यात आलेल्या होर्डिंग्ज, बॅनर, पोस्टरवर प्रभाग समिती कार्यालयाच्या पथकामार्फत कारवाई करून रुपये शंभर प्रति होर्डिंग, बॅनर, पोस्टरनुसार दंड वसूल करण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त यांनी दिली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.